येसगाव नंबर 2 ते बाजारसावंगी या मुख्य रस्त्यावरील पुलाचं काम गेल्या 6 महिन्यांपासून बंद असल्यामुळे या मार्गावरील ये जा करणाऱ्या प्रवाशांना पाण्यातून वाट काढावी लागत आहे. येसगाव नंबर 2 ते बाजारसावंगी या रस्त्यावरून या भागातील 50 वर गावातील नागरिक दररोज ये जा करतात. फुलंब्री, खुलताबाद आणि कन्नड या 3 तालुक्यास जोडणारा हा मुख्य मार्ग असल्याने या रस्त्यावर रहदारी असते. तर रस्त्यावरील पुलाचं काम हे गेल्या 1 ते 1.5 वर्षांपासून सुरू आहे. लहानसा पूल असतानाही ठेकेदाराच्या दिरंगाईमुळे या पुलाचं काम कासव गतीने करण्यात येत होतं. गेल्या 6 महिन्यांपासून या पुलाचं काम बंद असून पर्यायी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात नाल्याला येणारे पाणी या ठिकाणी साचत असल्याने या पाण्यातून दुचाकी आणि चारचाकी वाहनांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शुक्रवारी लहान चारचाकी वाहनांचे ऑइल चेंबर फुटल्याने मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या भागातील नागरिकांनी वारंवार तोंडी आणि लेखी तक्रार करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग खुलताबाद आणि संबंधित ठेकेदार हे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. मात्र या सर्व प्रकारामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या पुलाचं काम लवकरात लवकर न केल्यास येसगाव नंबर 2 येथील नागरिक सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयासमोर आंदोलन करतील असा इशारा सरपंच रेणुका अरुण खंडागळे आणि इतरांनी दिला आहे. सय्यद लाल, MCN news, Bazar Sawangi.
नमस्कार, मी गणेश पुंजाराम दांगोडे, येसगाव उपसरपंच. आपणास कळविण्यात येते की येथे कन्नड आणि फुलंब्री रस्त्यावर येसगाव नंबर 2 येथे जवळपास गेल्या 7 ते 8 महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या पुलाचे काम चालू आहे. परंतु आपल्या PWDचे जे अधिकारी आहेत, बांधकाम विभागाचे अधिकारी असतील किंवा जे ठेकेदार आहे, यांचं या कामाकडे अतिशय दुर्लक्ष आहे. कारण 7-8 महिन्यापासून या कामाची कुठल्याही प्रकारची प्रगती आपल्या इथे दिसत नाही. आणि हा रस्ता आपण इथे बघू शकतो की अतिशय अरुंद असा रस्ता झालेला आहे आणि या रस्त्यावरून दरेगाव, पाडळी, सोबलगाव, शेखपूरवाडी, पिशोर या रस्त्याचे सर्व नागरिक येताना आपल्याला आणि घसरताना दिसतात. आणि या रस्त्यावर खूप पाणी असे तुंबलेलं आहे. आणि हे बघा, हे प्रवाशांना अशा प्रकारे हाल येथे सोसावे लागत आहेत. तरी मी संबंधित अधिकारी जे असतील, PWDचे अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील, या सर्वांना कळवितो की लवकरात लवकर त्यांनी हे काम चालू करण्यात यावे, जेणेकरून विद्यार्थ्याची आणि प्रवेशाची गैरसोय होणार नाही. धन्यवाद.